आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत शहरातील वालवड रोड या ठिकाणी असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर गुरुवारी स्वामींची आरती नियमितपणे आयोजित करण्यात येत आहे. या निमित्ताने श्री स्वामी समर्थ मठामध्ये दररोज विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमासाठी सर्व भाविकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन मंदिर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेले आहे. गुरुवारी महाप्रसाद यासह महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक या महाआरतीसाठी उपस्थित राहतात. कर्जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये नियमित विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे.
त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला मी पामर. नलगेच्या पार, तेथे जडमड कैसा, तेथे जडमड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. देवा देवा तू स्वामी देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.